जाहिरातीच्या अनुषंगाने चौदाशे चौऱ्याण्णव सदनिका आणि
ही आजची सोडत होणार आहे ते माननीय महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे साहेब, उपअभियंता काटोडे सर, या सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश शेटे साहेब, आपण चौदाशे चौऱ्याण्णव सदनिका गाळ्या भूखंडाकरता आपले
संकेत क्रमांक दोनशे पस्तीस पर्यंतची सोडत आणि भाग्यवंतांची नावं आहेत संजय काळे, कांथे वीरभद्र आणि
त्यामध्ये तीनशे एकसष्ट भूखंड दोनशे हजार चोवीस पासून या ठिकाणी आपण ऑनलाईन स्थित सर्व अर्जदार आहेत. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री निवास आवास योजनेअंतर्गत तर म्हाडाच्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्या म्हाडा योजना.
तो आता वास्तवात आलेला आहे. हार्दिक अभिनंदन.
अजून कोणी आहे का? या या.
ज्यांचे नंबर लागले नाही त्यांनी.
ज्यांना सगळ्यांना आज लकीमध्ये लागेल त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळालं नाही तर त्यांनी निराश होऊ नये. लवकरच आमची पुढच्या दोन महिन्यात अजून एक लॉटरीचं पंचा येत आहे आणि एक प्रोजेक्टचं पण अजून पुढच्या दहा दिवसात आम्ही नक्षत्रवाडीला नवीन एक हजार छप्पन घराचं आम्ही भूमिपूजन करतोय आणि आमचा प्रयत्न आहे की पुढच्या वर्ष दीड वर्षात तो पण प्रोजेक्ट लवकरात लवकर कंप्लीट होईल. आज म्हाडाचा प्रयत्न असा असतो की सामान्य जनतेला, मध्यमवर्गीय जनतेला कमीत कमी भावात हे घर मिळावं, चांगल्या सुविधा मिळाव्या.
नमस्कार, मी गोपाळ किशनराव जोशी, मूळ मुक्काम मंठा तालुका, सध्याचा मुक्काम बजाजनगर येथे. कामानिमित्त मी म्हाडाच्या दोन हजार फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या सोडतीतला पडेगाव साईडला फॉर्म भरला होता. त्या फॉर्ममध्ये एक विजेता म्हणून माझी निवड झाली. सन्माननीय श्री सावे साहेब यांच्या हस्ते माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीचं घराचं स्वप्न पूर्ण झालं. हो, त्यासाठी मी सन्माननीय महाराष्ट्र शासन आणि महामंडळाचे मनापासून आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव सखुबाई बळीराम कोकाटे, राहणार छत्रपती संभाजीनगर. इथून फॉर्म भरला होता मी घरासाठी, देवळाई म्हाडा. तर असं वाटलं होतं मला लागून का नाही म्हणून, मला माहीत नव्हतं, पण लागलं माझा नंबर, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद. मला खूप अभिमान वाटतो की <laughs> असं खूप आनंद झाला मला आतून. असं वाटत नाही की मला वाटलं नव्हतं की लागन म्हणून. हो, तीन फॉर्म भरले होते, त्यातला एक लागला घराचा. धन्यवाद, मनापासून धन्यवाद करते मी की माझं स्वप्न पूर्ण झालं. आम्ही पंधरा वर्षापासून इथं राहतो भाड्याने. असं वाटलं नव्हतं की मला इथं घर लागेल म्हणून. तुम्हाला काय सांगू, मला खूप अभिमान वाटतो की मला घर लागलं स्वतःचं.